धोकादायक इमारतीतून परिवहनचा कारभार समोर आला आहे. कर्मचाऱ्यांना आपला जीव मुठीत धरून काम करावं लागतंय. परिवहन सेवेतील वागळे आगार येथील प्रशासकीय इमारत व वाहतूक भवन इमारतींचं 1998 साली बांधकाम करण्यात आलं होतं. पण तेव्हापासून कुठल्याही मोठ्या स्वरूपाच्या दुरुस्तीचं काम न झाल्याने या दोनही इमारतींच्या बाहेरील बाजूतील भिंत व आरसीसी बांधकाम नादुरुस्त झाल्यामुळे 2017मध्ये स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आलं होतं. या दोनही इमारती C2B श्रेणीत दर्शवल्याने इमारतींची तातडीने दुरुस्ती केल्यास या इमारतीचं आयुर्मान किमान 15 ते 20 वर्ष वाढेल असं वर्तवण्यात आलं. परंतु या स्ट्रक्चरल ऑडिटला 8 वर्षांपेक्षा जास्त कालावधी लोटून देखील कुठल्याही प्रकारचं दुरुस्तीचं काम न केल्याने इमारतीची दुर्दशा झाल्याने आता कर्मचाऱ्यांना आपला जीव मुठीत घेऊन काम करावं लागत असल्याची बाब ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी आयुक्तांना पत्राद्वारे निदर्शनास आणून दिलंय. महापालिकेकडून विविध प्रकल्पांवरती हजारो कोटी रुपये खर्च करून परिवहनकडे मात्र दुर्लक्ष केलं जात आहे. आज याबाबत काँग्रेसच्या शिष्टमंडळाने परिवहन व्यवस्थापक भालचंद्र बेहेरे यांची भेट घेत इमारतीची पाहणी केली आहे. यावेळेस बोलताना राहुल पिंगळे यांनी सांगितले की ठाणे महानगरपालिकेच्या वतीने दरवर्षी पावसाळ्यापूर्वी शहरातील धोकादायक आणि अतिधोकादायक इमारतींचं सर्वेक्षण करून यादी जाहीर केली जाते, कारण धोकादायक इमारती पावसाळ्यामध्ये कोसळून मोठी जीवितहानी होण्याची शक्यता असते. यापूर्वी देखील अशा घटना घडल्या असून त्यामध्ये नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे. असं असताना देखील उपमुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघातील व परिवहन मंत्र्यांच्या शहरातील परिवहनाच्याच धोकादायक झालेल्या व शेकडो कर्मचारी काम करत असलेल्या स्वतःच्याच इमारतीकडे मात्र महापालिका प्रशासनाने दुर्लक्ष केलं आहे. भविष्यात कोणतीही मोठी दुर्घटना घडू नये याकरिता दोनही इमारतींचे तातडीने स्ट्रक्चरल ऑडिट करून प्राप्त होणाऱ्या अहवालानुसार आवश्यक दुरुस्ती अथवा अतिधोकादायक ठरल्यास त्यांचा पुनर्विकास हाती घेणं आवश्यक असल्याचं राहुल पिंगळे यांनी या ठिकाणी म्हटलं आहे.
इमारत असेल त्यातून चालला पाहिजे.
सर, परिवहन मंत्री ठाण्याचे आणि परिवहनची दुरावस्था.
अहो, मी आजच पेपर उघडला, पेपरामध्ये त्यांनी कुठल्या तरी भिगवणच्या हॉटेलमध्ये पाहणी केली, ते विविध डेपोमध्ये पाहणी करतात. तर थोडासा वेळ माझी त्यांना हात जोडून नम्र विनंती आहे की ठाणे शहरामध्ये परिवहन सेवा देणारे आपले जे परिवहन कर्मचारी आहे त्यांचा रेकॉर्ड रूम, त्यांची कॅश रूम, त्यांचा रेस्ट रूम, त्यांचं युनियनचं ऑफिस ज्या इमारतीमध्ये आहे त्या इमारतीमध्ये त्यांनी एकदा यावं, त्यांचा सगळा लवाजमा काय आहे साहित्य घेऊन यावं आणि एकदा जरा बघावं की काय परिस्थिती आहे. आणि या सगळ्या उपाययोजना मला सांगा, ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून करोडो रुपयाचा निधी या ठिकाणी आलेला आहे. रंगकामांवरती आपण 40 कोटी रुपये खर्च, तुम्ही बघितलं असेल त्या एलईडी स्ट्रिप वगैरे लावल्या, 35 कोटी रुपये खर्च, अशा वेगवेगळ्या इमारतींना वेगवेगळ्या ठिकाणी आपण खर्च केलेला आहे. मग या परिवहन कर्मचारी ज्या ठिकाणी काम करतात त्यांना अशा प्रकारची सापत्न वागणूक का?